यह वीडियो केवल एजुकेशनल और इंफॉर्मेशनल पर्पसेस के लिए है। ये किसी भी तरह की फाइनेंशियल, इन्वेस्टमेंट या ट्रेडिंग एडवाइस नहीं है। क्रिप्टो करेंसी और लीवरेज ट्रेडिंग में काफी जोखिम होता है और यह सभी इन्वेस्टर्स के लिए सूटेबल नहीं हो सकता। हमेशा खुद की रिसर्च करें और किसी लाइसेंस्ड फाइनेंशियल एडवाइजर से सलाह जरूर लें, खासकर कोई भी फाइनेंशियल डिसीजन लेने से पहले। मैं सेबी रजिस्टर्ड फाइनेंशियल एडवाइजर नहीं हूं और इस वीडियो में कही गई कोई भी बात पर्सनलाइज्ड रिकमेंडेशन नहीं मानी जानी चाहिए। इस वीडियो में बताए गए प्लेटफॉर्म्स जैसे डेल्टा एक्सचेंज इंडिया और कॉइन डी सी एक्स केवल पर्सनल एक्सपीरियंस के आधार पर शेयर किए गए हैं। इसका मतलब यह नहीं है कि मैं इनका समर्थन करता हूं या इनमें गारंटीड रिटर्न्स हैं। कुछ लिंक्स एफिलिएट लिंक्स हो सकते हैं, यानी अगर आप उन पर क्लिक करके कुछ करते हैं तो मुझे बिना आपकी एक्स्ट्रा कॉस्ट के कुछ बेनिफिट मिल सकता है। यहाँ बताए गए ट्रेडिंग रिजल्ट्स सिर्फ इलस्ट्रेटिव पर्पस के लिए है और यह फ्यूचर परफॉर्मेंस को रिफ्लेक्ट नहीं करते। कभी भी ऐसा पैसा इन्वेस्ट न करें जिसे खोने का रिस्क आप नहीं ले सकते।
हॅलो एव्हरीवन, सर्वांचं प्रथम खूप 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 welcome आहे, स्वागत आहे trade swings Marathi चॅनलवरती. सो आपण क्रिप्टो ट्रेडिंगवरती लाईव्ह करतो. तुम्ही सगळे माझे लाईव्ह स्ट्रीमिंग बघतच असाल आणि जर बघत नसाल त्याचे टायमिंग्स जे आहेत ते वरती व्हिडिओच्या हायलाइट्स होत आहेत. सो जर तुम्हाला क्रिप्टो ट्रेडिंगबद्दल शिकायचं आहे, नॉलेज गेन करायचं आहे आणि बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत नॉलेज जे आहे ते तुम्हाला मिळवायचं आहे, तर तुम्ही डेली माझ्या स्ट्रीम्समध्ये कनेक्ट करू शकता. सो येस, सर्वात प्रथम सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या trade swings मराठीच्या व्हिडिओजमध्ये. ओके, सो आपले व्हिडिओज जे आहेत ते सुरू होत आहेत आणि येस, माझं नाव स्वाती, तुम्ही वरती टॉपला पाहू शकता माझं नाव जे आहे ते हायलाईट होत आहे. ओके, सो आपण गेले बरेच महिने जे आहेत ते स्ट्रीमिंग करतोय. सो आपण एज्युकेशनल पर्पज रिलेटेड जे आहेत त्या व्हिडिओज पोस्ट करायला सुरुवात करत आहोत, श्री गणेशा करत आहोत. I hope तुम्हा सगळ्यांचा सपोर्ट जो आहे तो ह्या व्हिडिओजला, स्ट्रीमच्या चॅनलच्या व्हिडिओजला मिळत राहील. So let's start. Okay okay everybody. So आपण स्ट्रीमिंगमध्ये बघतोच की ट्रेड्स कशा पद्धतीने कसं करायचे, लाईव्ह चार्टवरती कशा पद्धतीने आपण ट्रेड्स जे आहेत ते ॲनालिसिस करू शकतो. पण बऱ्याच बऱ्याच लोकांना जे आहे ना ते कन्फ्युजन आहे की जे पण काही आपण क्रिप्टोमध्ये ट्रेडिंग करतो तर ते योग्य आहे का, की ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांना जे आहे ना ते बरंच नॉलेज कमी आहे किंवा ह्याची जी काही आहे ना पूर्ण माहिती जी आहे ना ती त्यांना अजूनही नाही आहे. सो आपल्या मराठी चॅनल थ्रू आपला एकच अजेंडा आहे, एकच मोटो आहे की भरपूर जणांपर्यंत आपल्याला आपलं नॉलेज जे आहे ना ते शेअर करायचं आहे. भरपूर लोकांपर्यंत आपल्याला हे क्रिप्टो ट्रेडिंगबद्दल जे आहे ते नॉलेज गेन करायचं आहे. तर त्याचे ॲडव्हान्टेजेस बरेच आहेत. जसं की तुम्हाला माहिती आहे की हे ट्वेंटी फोर आवर्स सुरू असतं. सो ह्याच्यामध्ये जे काही टायमिंगचं बंधन नाही आहे. इवन सॅटर्डे संडेसुद्धा हे जे मार्केट आहे ते ओपन असतं. ओके, सो तुम्हाला तुमचं जॉब करून, छोटी मोठी कामं करून थोडासा वेळ जरी तुम्ही साईडला काढलात ना ह्या मार्केटसाठी, तर तुम्ही एक ॲनालिसिस करू शकता, इन डेप्थ बॅक टेस्टिंग करून एखादा सेटअप तयार करून जे आहे ना, तुम्ही तुमचे फ्युचर ट्रेड्स जे आहेत ना, ते प्लॅन करू शकता. सो क्रिप्टोबद्दल तुम्हाला ज्या पण काही कन्फ्युजन्स आहेत, काही आहेत, सो त्या सगळ्या ज्या आहेत आपण वन बाय वन आपल्या व्हिडिओजमधून क्लिअर करणार आहोत. आणि येस, तुम्हाला बेसिक्सपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळ्या गोष्टींचं नॉलेज जे आहे ना, ते इथे गेन करायला मिळणार आहे, एवढं तरी नक्कीच आहे. आणि सेकंड सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, बऱ्याच जणांना असतं की ट्रेड कशा पद्धतीने घ्यायचे, पण बघा ट्रेड घेण्यापेक्षा ना त्याच्या मागची जी काही सायकोलॉजी असते की हा सेटअप कसा बनला, हा ट्रेड कशा पद्धतीने इथे क्रिएट झाला, हा मार्केट कशा पद्धतीने रीड करायचं, हे बरेचसे क्वेश्चन्स जे आहेत ना ते पहिले क्लिअर करायचे. आणि त्याच्यानंतर जेव्हा कधी आपण कुठला ट्रेड प्लॅन करू तेव्हा कॉन्फिडेंटली तुम्हाला एक तुमच्याकडे सेटअप असेल. ऑब्व्हियस आहे तुम्ही तुमचा पैसा तिथे यूज करणार आहे, हार्ड अर्न मनी असणार आहे. सो त्याच्यासाठी तुम्हाला थोडी तरी मेहनत जी आहे ना वेळात वेळ काढून तिथे नक्कीच घ्यावी लागणार आहे. कारण त्याच्याशिवाय बघा केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. बघा तुम्ही मेहनत नाही घेतली, थोडासा स्ट्रगल नाही केला तर तुम्हाला ह्याचं ॲनालिसिस आहे किंवा हे समजण्यासाठी ना जास्त वेळ लागेल. आणि जर तुम्ही ह्याला प्रॉपर वेळ दिलात, प्रॉपर तुम्ही समजण्याचा प्रयत्न केलात ना, तर मग काय आपल्याला नैया दूर नाही, आपण लवकरच प्रोफेशनल ट्रेडरच्या मार्गावरती आहोत असं म्हणायला काही हरकत नाही. सो हा आपला व्हिडिओ जो आहे ना तो इंटरेस्टिंग तर होणारच आहे, पण ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सेटअप पण सांगणार आहे, त्याचसोबत तुम्हाला बाकीच्याही गोष्टी ज्या आहेत ना ह्याच्यामधून कळणार आहेत. तो बेसिकली मी जे आहे ना ते डेल्टा एक्सचेंज इंडियाचा प्लॅटफॉर्म जो आहे तो तुमच्यासमोर इथे दाखवलेला आहे. सो तुम्हाला कोणालाही अकाउंट्स रिलेटेड वगैरे जे आहे ना काही क्वेरीज असतील तर मी कमेंट्समध्ये पिन कमेंट करून ठेवते, तर तुम्ही फॉर्म फिल करू शकता, जो की एज्युकेशनल पर्पज आहे. त्यामध्ये तुम्ही जी पण काही माहिती फिल कराल ना ती पूर्णपणे सेफ आणि सिक्युअर राहील. त्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे स्कॅम, स्पॅम असे कोणत्याही पद्धतीच्या गोष्टी नाही आहेत. सो जा तो फॉर्म फिल करा, सबमिट करा आणि जेवढ्यांना शिकण्याची इच्छा ना त्यांना सगळ्यांना आपल्या स्ट्रीमिंगबद्दल सांगून द्या, आपल्या चॅनलबद्दल सांगून द्या. आणि येस, तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओज झालेले आवडतील तर ते टॉपिक्स मला कमेंट सेक्शनमध्ये खाली सांगून द्या. ओके, सो आता इथे तर आता सध्या हे मार्केट सुरू आहे. सो मी सिम्पली कोणता सेटअप यूज करते ना ते मी तुम्हाला इंट्रोड्यूस करते. ओके, सो सध्या हा तुमच्यासमोर इथेरियमचा चार्ट ओपन आहे. ओके, सो हा जो इथेरियमचा चार्ट आहे ना हा फाय मिनिट्सच्या टाइम फ्रेमवरती ओपन आहे. तर तुम्ही म्हणाल मार्केट वरून खाली कधी येतं, खालून वर कधी जातं, एंट्री कुठे घ्यायची, स्टॉप लॉस कुठे लावायचा, बरेच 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 कन्फ्युजन्स जे आहेत ना ते आपल्या डोक्यात असतात. So hold on hold on. बघा कुठल्याही गोष्टी अशा लगेच कळत नाही. जर तुम्ही मार्केटमध्ये बसताय, आज मला ट्रेडिंग करायची आहे, मला मार्केटचा ट्रेड्स घ्यायचा आहे, तर सुरुवातीला मला त्याच्या लेवल्स काढता आल्या पाहिजेत आणि लेवल्स काढण्यासाठी काही बेसिक टूल्स तुम्ही यूज करू शकता. ओके, तसाच मी जो आहे ना फिबोनाचीचा फाय मिनिट्स टाइम फ्रेमचा टूल यूज करते. ओके, तो जो आहे ना मला बऱ्यापैकी लेवल्स देतो की मार्केटमध्ये कुठपर्यंत रिट्रेसमेंट येऊ शकते आणि मार्केट रिट्रेसमेंट झाल्यानंतर कुठल्या लेवलपर्यंत जाण्याचे चान्सेस जे आहेत ना ते असू शकतात. हे आपल्याला त्या बेसिक टूलवरून कळतं. ओके, तुम्ही सिम्पली तो टूल कशा पद्धतीने वापरायचा, त्याची सेटिंग काय आहे ना ती तुम्हाला पटकन क्विकली बेसिसवर सांगते. आणि जर व्हिडिओमध्ये काहीच डाऊट्स असतील, काही तुम्हाला क्वेश्चन्स असतील, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की ड्रॉप करा. मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांचे रिप्लायज जे आहेत ना तुमच्या कमेंट्सचे ते करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ओके, सो बघा फाय मिनिट्सचा टाइम फ्रेम आहे आणि आता तुम्हाला समोर सिम्पली दिसते की मार्केट चढलेलं आहे. ओके, सो मार्केट चढलेलं आहे तर आपला व्ह्यू सरळ असणार आहे की आता इथे कुठेतरी थोडंसं करेक्शन येण्याचे चान्सेस असू शकतात. ओके, सो करेक्शन कुठपर्यंत येऊ शकतं, मार्केट कुठपर्यंत खाली येऊ शकतं आणि खरं मार्केट कधी आणखी जास्त खाली जाऊ शकतं हे आपल्याला फिबोनाचीच्या टूलमुळे कळतं. तर सिम्पली लक्षात ठेवा, जेव्हा कधी फिबोनाचीचा टूल यूज कराल तेव्हा मी तो जो आहे ना तो फाय मिनिट्सच्या टाइम फ्रेमवरती यूज करते. आत्ता जर मार्केट ऑलरेडी चढलं आहे, ओके, मार्केट ऑलरेडी चढलं आहे तर मार्केट पडण्याचे चान्सेस जे आहेत, म्हणजे माझा व्ह्यू जो आहे की मार्केटमध्ये स्लाइटली आता करेक्शन येऊ शकतं. सो त्याच्यासाठी ना मला एक हाय आणि लो पकडावा लागेल. सो रिसेंट चार्टवर जिथे कुठे हाय आणि लो आहे ना तो मी तिथे पकडणार. रिसेंट कुठेतरी हाय आणि लो आहे तो मी पकडणार. आणि जेव्हा जेव्हा मला माझा थॉट आहे की मार्केट पडणार आहे तेव्हा मी फिबचा टूल जो आहे तो लो टू हाय मार्क करणार. फिबचा टूल जो आहे तो लो टू हाय मार्क करणार. आणि मार्केट ऑलरेडी पडलेलं आहे आणि ते चढण्याच्या विचारात आहे, opposite high to low mark करणार, हाय टू लो मार्क करणार. सो ह्या बेसिक्स कंडिशन्स आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा. जेव्हा कधी तुम्ही ह्या सेम सेटअपवरती बॅक टेस्टिंग कराल, तुम्ही तुमचं अनालिसिस कराल. ओके, सो जेव्हा कधी मार्केट ऑलरेडी चढलेलं आहे आणि मार्केट पडण्याचे चान्सेस आहेत तेव्हा मी फिबचा tool low to high mark करणार. आणि ऑलरेडी जेव्हा कधी मार्केट पडलेलं आहे आणि मला असं वाटतं आता चढू शकतं तेव्हा मी हाय टू लो मार्क करणार. Clear concept? Okay, so आता आपण हे लाईव्ह चार्टवरती लावूया. ओके, सो आता ऑलरेडी इथे मार्केट पडतंय, पडू दे. ओके, सो मी इथे सिम्पली गेली. आधी सध्या मी मार्केट चढलेला आहे, सो पडण्याचा व्ह्यू आहे, so me low to high mark केला. जो रिटे रिसेंट मला मिळेल तो मी इथे पकडलेला आहे. ओके, पकडला. आता मी इथे फिबचा टूल यूज करणार. लो पासून हाय पर्यंत ह्याला अशा पद्धतीने खेचणार. ओके, सो हा माझ्या चार्टवरती काहीसा असा दिसतोय. तुम्ही जेव्हा सुरुवातीला हा लावायला जाल ना तेव्हा तो तुम्हाला असा नाही दिसणार. तुम्हाला तो तुम्ही सेटिंग्समध्ये गेले ना, की तो तुम्हाला असा दिसेल, रंगीबेरंगी, कलरफुल. ओके, सो आपल्याला तो असा नको आहे. त्याची सिम्पली सेटिंग आहे zero, zero point five, one point six one eight आणि एक वन पॉईंट एट हवा आहे, जो काही इथे नाही आहे. सो मी हा two point six one eight आहे ना, तो एडिट करून इथे वन पॉईंट एट करणार आहे आणि इथे आता आपल्याला ओके करायचं आहे. ओके, सो ह्या आपल्याला लेवल्स मिळाल्या. ओके, ह्या आपल्याला लेवल्स मिळाल्या zero, zero point five, one point six one eight आणि वन पॉईंट एट. ओके, आणि सोबतच माझ्या चार्टवरती तुम्ही नोटीस केलं आहे की नाही माहिती नाही, पण ट्वेंटी वनचा ई एम ए पण इथे चालू आहे. ते ट्वेंटी वनचा ई एम ए पण इथे सुरू आहे. सो आता ह्या सेटअपनुसार आपण एंट्री एक्झिट कुठे अनालिसिस करू शकतो, कशा पद्धतीने अनालिसिस करू शकतो. तर ही जी झिरो पॉईंट फायची लाईन आहे ना, ही जी झिरो पॉईंट फायची लाईन आहे ही गोल्डन लाईन आहे. म्हणजे ही मी एक सपोर्ट आणि रेजिस्टन्सचं काम करते असा माझा अनालिसिस आहे. जेव्हा मार्केट वरून असं खाली येतं ना, तेव्हा हे सपोर्टचं काम करणार आणि मार्केट असं खालून जेव्हा वर जातं तेव्हा हे रेजिस्टन्सचं इथे काम करणार आहे. ओके, तो आता आता मार्केट वरून खाली येत आहे, तर इथे हे सपोर्टचं काम करेल. तो जेव्हा ही झिरो पॉईंट फायची लाईन ब्रेक करेल, ओके, झिरो पॉईंट फायची लाईन म्हणजे इन शॉर्ट जे आहे ना फिफ्टी पर्सेंट पर्यंतची रिट्रेसमेंट असं म्हटलं जातं. असं लॉजिक आहे, असं प्रॅक्टिकल व्ह्यू आहे की ज्यांनी ज्यांनी इथे लॉंग पोझिशन बनवलेली आहे, बिग ऑपरेटर्स, बिग प्रमोटर्स, ज्यांनी ज्यांनी इथे लॉंग पोझिशन बनवलेली आहे ना, ते इथे प्रॉफिटमध्ये असणार आहे, ते इथे प्रॉफिटमध्ये असणार. येस, ते इथे प्रॉफिटमध्ये असणार आहेत. आणि मग ते जे मोठे मोठे बिग प्रमोटर ज्यांनी खूप मोठे इन्व्हेस्टमेंट तिथे केले ना, ते ॲट अ टाइम सगळे अमाऊंट जे आहे ते नाही काढत, थोडीशी एक रिस्क बेसिसवरती ठेवतात. म्हणजेच ते पन्नास टक्के बुक करतात, पन्नास टक्के जे आहे ते रिस्क बेसिसवर ठेवतात. ते पन्नास टक्केचं रिट्रेसमेंट जे आहे ना ते हे आहे झिरो पॉईंट फाईव्हची लाईन. ओके, मार्केटमध्ये फॉल जो आहे ना, करेक्शन जे आहे ना, ते ह्या लेवलपर्यंत येण्याचे चान्सेस जे आहेत ते असू शकतात. पण कधी कधी करेक्शन होऊन मार्केट पुन्हा ते सेम डायरेक्शन कंटिन्यू करतं. मग तिथे एक आपण आपला एक खालच्या साईडला एक डाऊन साईडचा व्ह्यू जो आहे तो तिथे क्लिअर करू शकतो. मग मार्केट जर झिरो पॉईंट फाईव्हची लाईन ब्रेक करत असेल, ओके, मार्केट झिरो पॉईंट फाईव्हची लाईन ब्रेक करत असेल आणि सोबतच ट्वेंटी वन ई एम एचा तडका जर तिथे लागला, म्हणजेच की twenty one E M A ही ते नियर बाय आहे किंवा तोही त्याच्यासोबत जोडीला जोडी चाललेली आहे, ब्रेक होत आहे, तर तिथे लाजवाब असा तडका आहे जो लागलेला आहे असं आपण म्हणू शकतो. आणि तिथून डाऊन साईडचा व्ह्यू जो आहे तो आपण काहीसा तिथे आहे, ॲक्च्युअल आहे असं कन्सिडर करू शकतो. ओके, पण आता मी काय करते, मी सरळ सरसकट ब्रेकला जे आहे ना ते तिथे एंटर नाही करत, सरसकट ब्रेकला तिथे नाही करत.
तर मी काय करते, मार्केट असं थोडंसं वर जातं, तिथून थोडंसं जेव्हा रिट्रेसमेंट होतं ना, म्हणजे करेक्शन पुल बॅक होऊन जेव्हा ते पुन्हा डाऊन ट्रेंड किंवा जो पण काही ब्रेकआउट कंटिन्युएशनमध्ये करतो ना, तेव्हा मी स्लाइटली जो आहे ना तिथे माझा व्ह्यू जो आहे तो डाऊन साईडचा खरा आहे असं काहीसं मी तिथे कन्सिडर करते आणि मग मी तिथे एंटर करते. अंडरस्टूड? सो हा जो फिफ्थचा सेटअप आहे ना, हार्डली फार कमी चार्टवरती बनताना दिसतो, पण जेव्हा जेव्हा मिळतो तेव्हा तेव्हा त्याचे उत्तम रिझल्ट्स किंवा उत्तम ॲनालिसिस जे आहे ना ते आतापर्यंत मला इथे बघायला मिळालेलं आहे. तर तुम्हाला हा सेटअप कसा वाटला आणि तुम्ही जर ह्याचं ॲनालिसिस करत असाल तर मला तेही सांगा आणि जर तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की ड्रॉप करा. ओके, सो ओके सो मला कळेल की तुम्हाला कितपत हा व्हिडिओ आवडलेला आहे. सो नक्कीच मला कळवा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्या व्हिडिओ टॉपिक्सवरती व्हिडिओ झालेला आवडतील त्या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you, thank you so much.
यह वीडियो केवल एजुकेशनल और इंफॉर्मेशनल पर्पसेस के लिए है। ये किसी भी तरह की फाइनेंशियल, इन्वेस्टमेंट या ट्रेडिंग एडवाइस नहीं है। क्रिप्टो करेंसी और लीवरेज ट्रेडिंग में काफी जोखिम होता है और यह सभी इन्वेस्टर्स के लिए सूटेबल नहीं हो सकता। हमेशा खुद की रिसर्च करें और किसी लाइसेंस्ड फाइनेंशियल एडवाइजर से सलाह जरूर लें, खासकर कोई भी फाइनेंशियल डिसीजन लेने से पहले। मैं सेबी रजिस्टर्ड फाइनेंशियल एडवाइजर नहीं हूं और इस वीडियो में कही गई कोई भी बात पर्सनलाइज्ड रिकमेंडेशन नहीं मानी जानी चाहिए। इस वीडियो में बताए गए प्लेटफॉर्म्स जैसे डेल्टा एक्सचेंज इंडिया और कॉइन डी सी एक्स केवल पर्सनल एक्सपीरियंस के आधार पर शेयर किए गए हैं। इसका मतलब यह नहीं है कि मैं इनका समर्थन करता हूं या इनमें गारंटीड रिटर्न्स है। कुछ लिंक्स एफिलिएट लिंक्स हो सकते हैं, यानी अगर आप उन पर क्लिक करके कुछ करते हैं तो मुझे बिना आपकी एक्स्ट्रा कॉस्ट के कुछ बेनिफिट मिल सकता है। यहाँ बताए गए ट्रेडिंग रिजल्ट सिर्फ इलस्ट्रेटिव पर्पस के लिए है और यह फ्यूचर परफॉर्मेंस को रिफ्लेक्ट नहीं करते। कभी भी ऐसा पैसा इन्वेस्ट न करें जिसे खोने का रिस्क आप नहीं ले सकते।